नमस्कार मित्रांनो, सकाळी साडेचार वाजलेले आहेत आणि उठलो आहे मी. आता निघालो योगासाठी. अशातच व्यायाम सुरू असताना हरिओमच्या मधुर आणि छान गोड अशा बोबड्या आवाजात हनुमान चालीसा पठण ऐकवला. आणि मधुर असा हनुमान चालीसा ऐकल्यानंतर आम्ही निघालो सायकलिंग करण्यासाठी. सायकलिंगसाठी मी, संजू काका आणि वाड्या काका निघालो. जायचं होतं अकोला, पण आम्हाला काही कारणास्तव उद्या जायचं ठरलं. आणि अशात आम्ही पोहोचलो वणूच्या फाट्यावर आणि तिथे आम्हाला हरी भेटला. हरी म्हणाला, "स- एवढं सकाळी कशी गोपाल?"